Cricket इतिहासातली आणि T20 इतिहासातला सर्वोत्तम स्कोर म्हणजे दिल्ली T20 लीगमध्ये सुरू असलेल्या आपली delhisuperstarz आणि किंग्स दिल्ली यांची मॅच सुरू होता. त्यामध्ये पहिली बॅटिंग करता delhisuperstarz यांनी 308 रनाचा मोठा लक्ष्य आणि 308 रनाचा T20 cricket इतिहासातला सर्वोत्तम आणि सर्वोत्तम स्कोर मांडला त्यांनी 308 रनाचा. जो IPLमध्ये 287 रनाचा होता, तो होता हैदराबादकडे.
आजच्या मॅचमध्ये प्रियांश आर्या आणि ayushbadoni यांच्या सेंचुरीबाबत सुपरस्टार्स दिल्ली यांनी 308 रनाचा मोठा लक्ष्य दिला.
त्यानंतर.
हा जो स्कोर आहे 308 रनाचा, हा याच्यामध्ये पहिली बॅटिंग करताना सुपरस्टार दिल्लीने एक सर्वोच्चम पारी खेळली. त्यामध्ये 308 रनाचा त्यांनी मोठा लक्ष्य दिला. त्यामध्ये सर्वोत्तम जो कॅप्टन आहे ayushbadoni यांनी 163 रनाची पारी खेळली, ज्यामध्ये त्यांनी 150 रनाचा मोठा टार्गेट दिला. त्यानंतर जेव्हा प्रियांश आर्या आला, त्यानंतर त्यांनी पण आपली अटॅकिंग पारी खेळली आणि 308 रनाचा मोठा लक्ष्य दिला आणि हे सुपरस्टार दिल्लीने 20 ओव्हरमध्ये कंप्लीट केली आणि क्रिकेट इतिहास सर्वोच्च स्कोर आपल्या नावावर केला. कारण कोणत्या पण T20 इतिहासात म्हणा किंवा T20 क्रिकेटमध्ये हा स्कोर आता पण 300च्या वर कोणती टीम, कोणता संघ गेला होता तो दाखवला आहे delhisuperstarz यांनी. आणि delhisuperstarz यांनी 8 गडी मारून किंग्स दिल्लीवर 308 रनाचा लक्ष्य दिला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा.